तर दुसरीकडे प्रकाश सुर्वेंचं विधान मतांच्या लाचारीसाठी आहे असं सुद्धा देशपांडे यांनी टीका करत म्हटलेलं आहे. आधी ते शिवसेनेचे कमांडर होते, आता लाचार सेनेचे कमांडर आहेत. प्रकाश सुर्वेंच्या मराठीवरील विधानावरून sandeep deshpande यांनीही टीका केली आहे. दरम्यान प्रकाश सुर्वेंच्या वक्तव्याचा विपर्यास करू नये असं योगेश कदम यांनी म्हटलंय.
सेनेचे कमांडर होते, आता मला वाटतं लाचार सेनेचे कमांडर झाले. मतांच्या लाचारीसाठी केलेलं स्टेटमेंट आहे आणि या लाचारांना मराठी माणूस येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवेल.
होतं की मराठी ही त्यांची माय म्हणजे त्यांची आई आहे आणि मराठीला आपण नेहमीच आईचा दर्जा दिलेला आहे, जे काही चुकीचं नाही. मराठी अर्थातच आपल्यासाठी प्राधान्याची भाषा आहे. मराठी ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मराठी टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. मराठी भाषेच्या व्यतिरिक्त अन्य कुठली भाषा मोठी होणार नाही ह्याची खात्री आम्ही देखील बाळगली पाहिजे. त्याची चिंता आम्हाला देखील आहे. परंतु मला वाटतं प्रकाशजी सुर्वे यांच्या वक्तव्याचं तिथे विपर्यास करून त्याचं उगाचच कोणी राजकारण करू नये अशी माझी विनंती.